गाय, आई असते लंगड्याचा पाय, आई असते दुधावरची साय. किती सुंदर त्या कवीने या आईचं वर्णन केलेलं आहे. अहो, आईचं तर महत्व आहेच, आईचं आपल्या जीवनामध्ये सिंहाचा वाटा आहेच, कारण आईने आपल्याला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वागवलेलं असतं. त्या आईचे उपकार ठेवा आणि त्या जिवंत परमेश्वराचं कधी मन दुखवू नका, कधी त्या आईला रडू नका. गेल्यानंतर सगळे कार्यक्रम करून काही उपयोग नाही, ते असताना त्यांच्यावर प्रेम माया लावा. कारण लहानपणी तुम्हाला छोटंसं असताना लहानसं मोठं केलं, तुम्हाला शिकवलं, तुम्हाला संस्कारासोबत तुम्हाला शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, त्या आई वडिलाला कधी आयुष्यात दुखवू नका. गेल्यानंतर किती कार्यक्रम केले तरी काही उपयोग नाही. पण हा परिवार अतिशय भाग्यवान आहे, कापसे परिवार. मी तर म्हणेल त्यांना मुली तर चांगले मिळाल्या, मुलं तर चांगले मिळालेच, नातवंड चांगले मिळालेच, पण ते जावई आहेत ना, ते अतिशय मुलासारखं प्रेम करणारे आहेत हो आईवर. आणि केलंय, मी माझ्या स्वतः डोळ्याने बघितलंय आणि आईने सुद्धा त्यांच्यावर मुलागत प्रेम केलेलं आहे, हे माझ्या मी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. अहो, आईची माया तर आहेच. तुकोबाराय म्हणतात, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीत, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित. आईचं तर आपल्या जीवनामध्ये सिंहाचा वाटा आहेच, कारण आईमुळेच आपण हे जग पाहू शकतो, हे सर्व जीवनाचा या जगण्याचा आनंद घेऊ शकतो. पण बापाचं महत्व काय कमी आहे का? आमच्या अजय अतुल सरांनी तर बापाबद्दल खूप छान लिहिलंय. माऊली फक्त तुम्ही हॅलो, बापाचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे. माऊली तुम्ही सुंदर पेटी वाजवता एकदम छान, पण ती पेटी कडक आहे, त्याला तुम्ही काय करणार आहे? <laughs> असं सुंदर वाजवता गुरुजी, काही अडचण नाही, पण ते थोडंसं मेळ जोड जमेना स्वराचा, पेटी थोडीशी कडक. संगीतकारांनी इतकं छान वर्णन केलेलं आहे. अहो आई तर प्रत्येक जण कीर्तनकार सांगतच असतो, पण बापाला मागं ठेवतात. अहो बापाचाही तितका सिंहाचा वाटा असतो, कारण बापाने सगळं आयुष्य खर्च मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांना चांगले संस्कार लागण्यासाठी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा व्हावा हे स्वप्न त्या बापाचे असतात. म्हणून बापाचंही महत्व कीर्तनकारांनी सांगितलं पाहिजे, प्रबोधनकारांनी सांगितलं पाहिजे, मुलांना शाळेत सुद्धा हे विषय सांगितले पाहिजेत. तर अजय अतुल सर आपल्या कवितेतून वर्णन करतात. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी डोळ्यातले पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, ओठावरी हसू जरी खणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची थापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बघा, त्या कवीला तर जितके धन्यवाद द्यावं तितके कमीच आहे. खूप खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. आईचे सुद्धा बरेच.